पेण अर्बन बँक संघर्ष समितीचा आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. आमदार महेंद्र थोरवे आजपर्यंत पेण अर्बन संघर्ष समिती व ठेवीदारांच्या पाठीशी कायमच उभे राहिले आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू झाल्यानंतर या मतदारसंघात राजकीय हालचालींना मोठा वेग आला आहे. याच गोष्टीचा फायदा घेत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पेण अर्बन संघर्ष समिती संदर्भात केलेल्या विधानानंतर मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजता पेण अर्बन बँक संघर्ष समितीसह ठेवीदारांच्या संघटनेने आमदार महेंद्र थोरवे यांची शिवतीर्थ येथे भेट घेऊन लेखी निवेदनाद्वारे आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. पेण अर्बन बँकेतील ठेवीदारांच्या हक्कासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी आजपर्यंत केलेल्या प्रयत्नांची समितीने प्रशंसा करत विशेष दखल घेतली सुद्धा आहे, हे नाकारता येत नाही. पेण अर्बन संघर्ष समितीने आपल्या निवेदनात सांगितले की आमदार महेंद्र थोरवे दोन हजार एकोणीसपासून पेण अर्बन बँक संघर्ष समिती व ठेवीदारांच्या पाठीशी तन, मन आणि धनाने खंबीरपणे उभे राहिले आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष मार्गदर्शनामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण बैठक झाली असून बँकेच्या ठेवीदारांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते कायम प्रयत्नशील राहिले आहेत. त्यामुळे संघर्ष समितीने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की भविष्यातही आमदार महेंद्र थोरवे आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार हा आत्मविश्वास आम्हाला आहे. पेण अर्बन संघर्ष समितीचे सदस्य आणि ठेवीदारांनी ठाम विश्वास व्यक्त करत आमदार महेंद्र थोरवे यांना आपल्या पाठिंब्याची लेखी निवेदनाद्वारे जाहीर घोषणा केली आहे. तर येणाऱ्या विधानसभेत आमदार महेंद्र थोरवे हेच आमदार होणार असून कर्जत खालापूरचे नामदार देखील होतील असा विश्वास पेण अर्बन बँक संघर्ष समितीचे
आम्ही साहेबांच्याच अंडर, थोरवे साहेबांच्याच अंडर होतो. मीटिंग त्यांनी लावली होती.
त्यांनी कुठे लावली?
पदाधिकारी मोहन सुर्वे, प्रदीप शहा, बिपिन शहा, बोबाटे चौधरी आणि ठेवीदारांनी व्यक्त केली आहे.
त्यांनी पण.
एकोणीस पासून तसं पाहिलं तर मी पेण संघर्ष समितीमध्ये काम करतो. दोन हजार दहा पासून हे पहिले आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे की ज्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या वेदना आणि आम्हाला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे समजले आम्हाला कोणते. दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन पन्नास हजारचे चेक, एक आर्थिक मदत वकिलीसाठी किंवा वकिली नेमणूक करणार होते ते. त्यानंतर त्यांचं आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्री माननीय ठाकरे होते बरं का. त्यांच्या प्रयत्न केला त्यांना भेटण्यासाठी, परंतु त्यांनी काही अडीच वर्षात पहिल्या मीटिंग दिलीच नाही. साहेबांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याबरोबर आमच्या दोन मिटिंगा घडवून आणल्या. त्यानंतर सात डिसेंबर दोन हजार बावीसला सरकार जेव्हा स्थापन झालं नवीन, त्यावेळेस मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर देखील सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुंबईला आम्हाला मिटिंग दिली. त्यानंतर त्यांनी प्रयत्न करताना उदय सामंत जे पालकमंत्री जे होते त्यांना भेटण्यासाठी सुद्धा अर्थसहाय्य तर केलंच, पण तिथे सुद्धा आपली बाजू आमची प्रखरपणे मांडली. हा प्रश्न हा केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांची आम्हाला या युती सरकारची गरज आहे आणि त्यामुळे त्यांचं यावेळेस येणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांचा सर्वपक्षीय प्रश्न मराठा आरक्षणाबद्दल बॉम्बे लागला होता, त्यावेळेस आम्ही मंत्रालयाच्या समोर असलेल्या राष्ट्रवादी भवनमध्ये गेलो होतो. तिथे माननीय तटकरे साहेबांना आम्ही पाच लाखाचा विमा कवच मिळावं याचं आमच्या जे तुमचे चिंतामणी पाटील नावाचे सचिव आहेत त्यांनी तसं लेटर दिलं लिहून. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी आम्हाला एकत्रित बोलवलं माननीय वळसे पाटलांकडे आणि त्या मिटिंगला अचानक हे महाराज येऊन बसले. आता ते म्हणत असतील मी ते घडवलं, तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि महत्त्वाचा विषय की यांनी आमच्यासाठी केलं म्हणूनच आज आम्ही त्यांना समर्थनासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आमच्या संघर्ष समितीतर्फे देत आहोत.
निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि टीका आणि आरोप यांचं वारं सुरू झालेलं आहे. विशेषतः म्हणजे कर्जत आणि खालापूरचे नागरिक सुज्ञ आहेत. आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामे आणि विकास कामांच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना
Incoming voice.
विरोधकांच्या हातामध्ये कुठलाच मुद्दा नाही. दिवसेंदिवस निवडणुका जशा जशा जवळ येत आहे, मतदान जसं जसं जवळ येत आहे तसं तसं आमदार महेंद्र थोरवे यांना प्रतिसाद वाढत चाललेला आहे. रोज दिवसाआड या ठिकाणी रोजच्या रोज प्रवेश होत आहे आणि त्यामध्येच हे होत असताना पत्रकार परिषदा घ्यायच्या, वेगवेगळे आरोप करायचे, परंतु ते आरोप हे बिनबुडाचे आहेत. विशेषतः म्हणजे पेण अर्बन बँकेचा विषय निघाला आणि पेण अर्बन बँकेच्या बाबतीमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या बाबतीमध्ये टीका करायला लागले. परंतु दोन हजार दहा साली ज्या वेळेला बँक बुडाली त्यावेळेला दोन हजार दहा साली बँकेच्या आंदोलनामध्ये संतोष भोईर त्या आंदोलनामध्ये सक्रिय होता. परंतु ज्या वेळेला बँक बुडाली त्यावेळेला दोन हजार दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो.
माझा जीव जळत होता आणि जरी मी त्या पक्षामध्ये होतो, त्या पक्षाची जरी सत्ता होती, परंतु पेण अर्बन बँकेच्या मध्ये आंदोलनामध्ये माझा त्यावेळेला सक्रिय सहभाग होता. परंतु हे बँक बुडवणारे त्यामध्ये संचालक कुठले होते, बँकेचा अध्यक्ष कुठल्या पक्षाचा होता, आणि त्यावेळेला सुद्धा बँकेचा अध्यक्ष संचालक त्या पक्षाचे असताना सुद्धा, त्या पक्षाची सत्ता असताना त्यावेळेला मी अतोनात प्रयत्न केले. सहकार खाता आपला आहे, बँक बुडालेली आहे, लोकांचे जीव चाललेले आहेत, लोक तडफडतायत, लोकांनी आयुष्याची पुंजी त्याच्यामध्ये गुंतलेली आहे, परंतु बँकेचं आंदोलन मी घेतलं हातामध्ये आणि त्यावेळेला माझ्या पदावरती त्यावेळेला गदा आली. विशेषतः म्हणजे जिल्हा नेतृत्वाने, मी आता कोणाचं नाव काय घेणार नाही, पण त्यावेळेला मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होतो. त्यावेळेला माझं वय जवळजवळ सुर्वे साहेब चौतीस वर्ष माझं वय वर्ष होतं. परंतु मला कारण असं सांगितलं की वय वर्ष चौतीस झाल्यामुळे तुम्हाला या युवकांच्या अध्यक्षपदावरती ठेवता येणार नाही. परंतु ठीक आहे, मी ते स्वाभिमानाने स्वीकारलं. परंतु ज्या वेळेला तो अध्यक्ष ज्या वेळेला केला ॲडव्होकेट विकास म्हात्रे, त्या माणसाचं वय सेहेचाळीस वर्ष होतं. केवळ मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला आणि ती मी आंदोलनामध्ये भाग घेतला. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मुंबईला जेव्हा बैठक बोलवली आणि दोन हजार चौदा साली विधानसभेचं निवडणुकांचं बिगुल वाजलं गेलं आणि एक त्या माझा अध्यक्षपद काढायच्या अगोदर मला त्या ठिकाणी विचारलं गेलं किंवा महाराष्ट्रामधले सर्व जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी ज्येष्ठ नेत्या सुप्रियाताई सुळे त्या प्रतिष्ठानच्या बैठकामध्ये राष्ट्रवादीच्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी त्या ठिकाणी एकच प्रश्न उपस्थित केला की दोन हजार चौदाची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला निवडणूक जिंकायची असेल तर पेण अर्बन बँकेचा जो विषय आहे, सरकार आपलं आहे, त्या विषयामध्ये बँक बुडवणारे डायरेक्टर आपले आहेत, बँकेचा पदाधिकारी आपले आहेत आणि बँक आपलेच लोक चालवत होते, कारण धारकर कंपनी त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. म्हणून त्यांनी सांगितलं त्यावेळेला खाली बसा, खाली बसा, तुम्ही विषयांतर करता. म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस त्यावेळेला सत्तेमध्ये होते. बँकेच्या आंदोलनामध्ये जिल्हा नेतृत्वाने कसं दुर्लक्ष केलं, सरकारने कसं त्यावेळेला दुर्लक्ष केलं. आता त्यांचीच पिलावल आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरती जे आरोप करते, त्यांनी पहिलं आपल्या नेत्यांना म्हणजे अदृश्य शक्ती यांना विचारा का पेण अर्बनच्या बँकेमध्ये गेले अनेक वर्ष तुम्ही काय केलं. माझा त्यांच्यावरती आरोप आहे, तुम्ही आता अपक्ष आहे तो आम्हाला सत्ताधारी पक्षाचा या ठिकाणी आमदार पाहिजे, राज्यात आम्हाला पुन्हा सत्ता पाहिजे, देशात आमचं सरकार आहे. जे काय आहेत ठेवीदारांचा जे प्रश्न आहेत ते आम्ही जे तुम्ही आता ते त्यावेळेला जो केलेला जो एवढा घोळ निर्माण करणारा मोठा भ्रष्टाचार आहे की तो भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे की त्याच्यामध्ये एवढी गुंतागुंती आहे, परंतु तो गुंता फक्त आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातूनच आणि पेण अर्बन बँकेची जी कमिटी आहे, विशेषतः म्हणजे हे कमिटीचे सगळे जे मेंबर आहेत आणि या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा खासदार धैर्यशील पाटील साहेबांचे नवनिर्वाचित झालेल्या खासदारांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी मोहन सुर्वे साहेब आणि खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये उपोषण करता रमेश कदम यांच्या समवेत आम्ही खासदारांच्या समवेत त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आम्ही जे सगळे जे मुद्दे आहेत की खऱ्या अर्थाने त्यानंतर जे आंदोलनाचा धागा या सगळ्या मंडळींनी धरला, मग त्यात रमेश कदम असतील, धैर्यशील पाटील असतील, अनेक मंडळी त्यामध्ये आहेत जे काम करतात त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. परंतु तो खासदार धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच, धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच तो त्या ठिकाणी सोडवला जाईल, कारण हा जो मुद्दा आहे हा केंद्राच्याच माध्यमातून सुटेल. परंतु आता कोणी असं पत्रकार परिषदेमध्ये परिषद परिषद घ्यायची आणि पेण अर्बन मंडळी आमच्या खातेदार मंडळी आमच्याबरोबर येतील, आम आम्हाला मत देतील आणि आम्हाला सांगतील, परंतु एवढ्या दिवसात तुम्ही कुठे होते? दोन हजार दहा साली बँक ज्यावेळेला बुडाली त्यावेळेला तुम्ही कुठे होते? त्यावेळेला का ना तुम्ही आंदोलनामध्ये आले? परंतु आता हे बिनबुडाचे आरोप आहेत फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी, परंतु हे काय करू शकत नाही, कारण मला चांगला अनुभव आहे. दोन हजार चौदाच्या साली माझं त्यावेळेला पद का काढलं तर केवळ मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला म्हणूनच या ठिकाणी मला त्यावेळेला पदाला मुकावं लागेल. त्यावेळेला हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांची जी पिलावल आहे त्यांनी या मुद्द्यावरती बोलूच नये.